शिष्यवृत्ती परीक्षा या भविष्यातील स्पर्धा परीक्षांच्या पाया असल्याने पुस्तकाचे नियमित वाचन करून अधिकाधिक यश संपादन करा. आपले गुरुजनांचा आदर्श घेत आपण स्वतः परिश्रम घेऊन वीर एकलव्य किंवा अर्जुन बनून भविष्य उज्ज्वल करा, असे प्रतिपादन नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांनी केले. नवापूर येथील श्रीमती प्रतापबा अभयसिंग सोढा सार्वजनिक मराठी हायस्कूल व हाजी अहमदजी हाजी मुसाजी होरा कनिष्ठ महाविद्यालय पूर्व उच्च प्राथमिक व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा, नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेत उत्तम यश मिळवलेल्या यशवंत विद्यार्थ्याचा सत्कार समारंभात ते बोलत होते. यावेळेस बोलताना ते म्हणाले की, विविध शास्त्रज्ञ, यशवान, कीर्तिवान लोकांचा आदर्श घेऊन एक सुजाण नागरिक बना. उत्तम आहार सेवन करून बलोपासनेला आपला मित्र बनवा. सुंदर शाळा, उत्तम गुरुजन यांच्या सहवासात आपलं जीवन उज्ज्वल करा, असे मार्गदर्शन केले. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी नवापूर एज्युकेशन सोसायटीचे सचिव राजेंद्रभाई अग्रवाल होते. विशेष अतिथी म्हणून नवापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर श्री मयूर पाटील उपस्थित होते. प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे सन्माननीय सदस्य श्री राजेशभाई अग्रवाल, श्री परागभाई ठक्कर, कल्पेशभाई जोशी उपस्थित होते. तर यावेळेस मंचावर श्रीमती अर्चनाबेन शहा, प्राचार्य मिलिंद वाघ, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री हेमंत वळवी, उपमुख्याध्यापक नारायण मराठे, पारितोषिकांचे दाते श्री गणेश रणछोड लोहार, पर्यवेक्षक दीपक मंडलिक, डॉक्टर गणेश महाजन, कनिष्ठ महाविद्यालय विभागाचे प्रमुख श्रीमती मेघा पाटील मंचावर उपस्थित होते. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. आपल्या अध्यक्षीय भाषणातून बोलताना श्री राजेंद्रभाई अग्रवाल म्हणाले की, आयुष्यात कितीही बिकट प्रसंग आले तरी स्वतःवरील आत्मविश्वास ढळू न देता प्रामाणिकपणे काम करावं. विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी संस्था सर्वतोपरी मदत करेल, पण विद्यार्थ्यांनी देखील त्या प्रमाणात परिश्रम घेऊन यश संपादन करावा, असे सांगितले. यावेळी इयत्ता 5वी व 8वी शिष्यवृत्ती परीक्षेत यश मिळवलेल्या एकूण 13 व नवोदय प्रवेश परीक्षेत 3 विद्यार्थ्यांचा स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. मान्यवरांच्या प्रेरणादायी शब्दांनी विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला. यावेळेस विद्यार्थी व पालक यांनी या प्रेरणादायी कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. या कार्यक्रमासाठी शाळेचे शिक्षक श्री गणेश लोहार यांचे विशेष दातृत्व लाभले. यांनी आपले वडील कैलासवासी रणछोड दौलत लोहार यांच्या स्मृती प्रित्यर्थ यशवंत विद्यार्थ्यांना स्मृतिचिन्ह भेट म्हणून दिले. तसेच श्री विवेक वाडिले यांनी आपले वडील कैलासवासी राजाराम तुंबडू वाडिले यांच्या स्मृती प्रित्यर्थ विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी व प्राथमिक शिक्षणाचा पाया भक्कम व्हावा म्हणून सचित्र बालमित्र या पुस्तकाच्या 350 प्रती भेट दिल्या. ही बाब कार्यक्रमात विशेष आकर्षण ठरली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य मिलिंद वाघ यांनी, सूत्रसंचालन महेंद्र आहिरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन मृणाल सोमवंशी यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राचार्य मिलिंद वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
झाली MSc agri, Rahuri विद्यापीठात प्रथम आली, राज्यसेवा पहिल्याच प्रयत्नात पास झाली. मग ती झाली ॲग्री म्हणून झाडांची डॉक्टर. दुसरी दिदी माझी, तिला CET ला चांगले मार्क होते, पण तिने वेटरनरी क्षेत्र निवडलं, म्हणजे काय जनावरांचे डॉक्टर आपण म्हणतो. आता ती एकदम नाजूक, मग सगळे म्हणायचे की ढोर डॉक्टर काय होणार, पण ढोर डॉक्टरने सगळे लोक देव डॉक्टर म्हणतात, कारण हे जे प्राणी मात्र असतात त्यांना आपल्यासारखं बोलता येत नाही. डॉक्टर पोटात दुखतंय, हे दुखतंय, मग त्यांच्या वेदना जाणणारे म्हणून ते देव डॉक्टर. त्याच्यामुळे वेटरनरी झाली. नंतर MPSC दिली तिने, त्याच्या आधी MD ची एक्झाम दिली. महाराष्ट्रात 2 जागा होत्या, एक तिला भेटली, कारण तिन्ही वर्ष टॉपर होती कॉलेजला. आता टॉपर व्हायला काही वेगळं तर करावं नाही लागत, चांगला अभ्यास करायचं, चांगले प्रॅक्टिकल्स करायचे, ते झालं. MPSC pass झाली. आता ती जे व्हायरॉलॉजी इन्स्टिट्यूट आहे आपली, तिथे कोंबड्यांना जो राणीखेत आजार होतो त्याचे व्हॅक्सिन बनवते ती. त्याच्यावर आता तिला 1 करोड व्हॅक्सिन बनवायचं शासनाने सांगितलं. हे व्हॅक्सिन रोज ती स्वतः बनवत असते. आता तिने जवळपास 2 महिन्यात 25 लाख व्हॅक्सिन बनवली. तर हे कशाला उपयोग होईल? आपल्या इथे जे कोंबड्या वगैरे असतात, पोल्ट्री फार्म, याच्यात यांना आजार नाही होऊ याच्यासाठी असतात. म्हणजे मालेगावातली जर असं पण होतं की जेव्हा दीदी 9वी 10वीला होती तेव्हा मग बरेचसे लोक म्हणायचे 10वी 12वी नंतर लग्न लावून टाका. आता लग्न लावून झालं असतं तर काय, आयुष्यात लग्न हे अंतिम एम नाही आहे. मी सगळ्या पॅरेंट्सला पण सांगतोय की त्याच्यात पण स्पेशली आजकाल मुलींचा टक्का नेहमी जास्त असतो अभ्यासात. त्याच्यावर तुम्ही कृपया आपल्या पाल्याची कुवत ओळखा आणि मुलींनी सुद्धा हे प्रूव्ह करून द्या की मी तुमचं घराण्याचं, वडिलांचंच नाही पूर्ण घराण्याचं नाव काढेल, मला शिकू द्या. तुम्ही सगळ्यांनी मुलींना शिकू द्या. त्या MPSC असो, बाकी UPSC असो किंवा बाकी क्षेत्रात भरपूर नाव काढू शकतात. जसे कोणी आपण फक्त एवढंच विचार, UPSC यासारख्या पुढे एक्झाम जे येतील त्यासाठी तुमची तयारी होण्यासाठी तुम्ही मेंटली म्हणजे मानसिकरित्या शारीरिकरित्या एकदम तंदुरुस्त राहायला पाहिजे. आता मी बघतोय बरेचसे मुलं काही एकदम बारीक आहे, वीक आहे. आता याच्यातले मॅगीवाले किती आहेत बरं? मॅगी कोणाला आवडतं? मग आता आपल्याला ठरवायचं मॅगी खाऊन ब्रुसली व्हायचं का पोळी भाजी खाऊन अर्नॉल्ड व्हायचं, बरोबर? तर मग तुम्हाला पहिले हे सांगतो की आपल्याला जेव्हा फिटनेस जेवढा महत्वाचा आहे, तुम्ही सगळ्यांनी व्यवस्थित जेवणावर पण शाळेला टिफिन आणताना पोळी भाजी जे आपलं प्रॉपर आणि आपले टीचर किंवा घरी आई वडील जे सांगतात त्या जेवणावर पण भर द्या. जेवढं तुमचं चांगलं शरीर राहणार आहे तेवढं तुमची मानसिक क्षमता एकदम चांगली राहणार आहे, चांगला अभ्यास करू शकता. एक लक्षात घ्या, आम्ही जेव्हा ऑफिसर झालो असं नाही की शाळेत आम्ही पहिलेच यायचो किंवा असं काही विषय नव्हता, परंतु आम्ही प्रत्येक विषयाचा आवडीने अभ्यास करायचो. घरचे देतील तो पोळी भाजी डबा व्यवस्थित खायचो आणि आपले घरचे एकदा आपल्याला जन्म दिल्यानंतर मग पहिले गुरु आई वडील असतात. त्याच्यानंतर आपण जास्तीत जास्त वेळ कुठे घालवतो? शाळांमध्ये. तर शाळांमध्ये आपले गुरु हे आपले आई वडीलच असतात. तिथे मग कॉलेजमध्ये अभ्यास आणि MPSCच्या वेळेस तर लिटरली 2-3 मैत्रिणी मिळून सुट्टीच्या दिवाळीला सुद्धा घरी यायच्या नाही. तुम्हाला सांगतो, तिकडे ॲग्री कॉलेजमध्ये असेही काही रूम्स होते, यांच्या रूममध्ये साप येऊन जायचे डायरेक्ट. अशा याच्यात त्या तिघी एक टिफिनवर 3 मैत्रिणी डबा खायच्या. का बरं? तर घरची परिस्थिती तशी होती की आम्ही तिघं भावंड एकाच वेळी शिकत होतो. असं काही नव्हतं की हलाखीची परिस्थिती. माझे वडील सिनियर कॉलेजला HOD होते, परंतु एकाच पगारावर मग ही परिस्थितीची जाण तुम्ही मुलांनी असणं आवश्यक आहे. आपले पॅरेंट्स जर गोरगरीब मेहनत करताय तर मग तुम्ही जर त्यांना त्रास देत असाल की मला हाच मोबाईल पाहिजे, मला हेच पाहिजे, हेच मला गाडी पाहिजे, हे पाहिजे, तर मग तुम्ही चुकीचे राहाल. खरी मजा तेव्हा आहे की पगार आपला राहील आणि मजा बाप करेल आपला, अशी वेळ आपण आणायला पाहिजे.
सर्वांचे प्रयत्न आपण केले तर आपण निश्चितच पुढे जाऊ शकू. कारण नेपोलियन बोनापार्टने म्हटले आहे, "Impossible in the world dictionary of fools", म्हणजे अशक्य वस्तू मूर्खांच्या यादीत आहे. आपण कोणाच्या यादीत बसायचं हे आपल्याला नक्की करायचे आहे. आपण सर्व हुशार आहात, आपण पुढे जायचे आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्ती घ्यायचा प्रयत्न करायचा आहे. शेवटी एज्युकेशन सोसायटी हे काय करू शकते? तुम्हाला चांगलं प्रिमायसेस देऊ शकते, चांगले क्लासरूम देऊ शकतात, चांगले ब्लॅकबोर्ड देऊ शकतो आणि चांगले बेंचेस आम्ही देऊ शकतो. शेवटी शिकवायचं तुमच्या हातात आहे. तुम्ही कसं काय शिकवतात, कसं मुलांना पुढे येतात, नेऊन येतात, ते तुम्हाला बघायचं आहे. आणि मुलांनी त्याच्यामध्ये कसं लक्ष द्यायचं, जरी आज यश नाही आलं तर पुढे यश येईल, त्याचे प्रयत्न मुलांनी स्वतः करायचे असतील, करावं लागेल. मी एवढं सांगतो की माझा मुलगा 10वी इथे शिकला होता गुजराती माध्यमामध्ये आणि कॉलेजमध्ये पहिल्या वर्षातच नापास झाला होता. आम्ही असं धरलं होतं की आता आगे पुढे जाणार नाही, काय शिकणार नाही, याला व्यापारामध्ये घ्यावं लागेल. मग त्याला जिद्द आली, त्याला थोडा राग पण आला, पण तो आपल्या कॉलेजमध्ये लास्ट बेंचवर तो फर्स्ट आला होता.
नंतर तो मुंबईला जाऊन CA झाला. आता तो रशियन आणि आपले रशियन कंपनीच्या व्हाईस प्रेसिडेंट झालेला आहे.
HELLO NAVAPUR NEWSसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर, नंदुरबार.